शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार राजन विचारे यांनी लोकसभेच्या पराभवानंतर आपल्या पराभवाची कारणं शोधली असता त्यावेळीच निदर्शनास आले की जनमत आपल्या बाजूने असताना कटकारस्थाने करून पैसा व सत्तेचा गैरवापर करून निवडणूक यंत्रणांमध्ये आपल्या मर्जीतल्या अधिकाऱ्यांच्या नेमणुकांवरून सत्ताधारी आपली पोळी भाजून घेत असल्याचा आरोप माजी खासदार राजन विचारे यांनी रात्री उशिरा जिल्हाधिकारी निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत केला आहे. यावेळी संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, द्वारकानाथ भोईर, प्रभाकर म्हात्रे, केदार दिघे, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, सचिव व इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरील उपस्थित केलेल्या मुद्द्यांचं स्पष्टीकरणासाठी अधिकृत पुरावे निवडणूक विभागाकडे असल्याची याची पडताळणी करून त्यांनी याचं स्पष्टीकरण देऊन शंका दूर करावी अशी मागणी भारत निवडणूक आयोग व ठाणे निवडणूक अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. परंतु याची दखल घेतली जात नसल्याने खासदार राजन विचारे यांनी सरकार यंत्रणेवरती ताशेरे ओढले आहेत. सरकार हे बदलत असताना कोणी कायमस्वरूपी नसते. ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांकडून कार्यकर्त्यांसारखी कामं करून घेतली जात आहेत, लोकसभेला आम्ही सहन केले, विधानसभेला आम्ही सहन करणार नाही. तसेच कोणी कामे केलेली आहेत त्या सर्व लोकांची नावं आमच्याकडे आहेत, वेळ आल्यास नक्की जरूर जाहीर करू. जर अशा पद्धतीने लोकशाहीचा गळा घोटला जात असेल तर रस्त्यावर उतरून काम करावे लागेल, असा इशारा शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे.
मला वाटतं आज कलेक्टर साहेबांना आम्ही गेल्या लोकसभेमध्ये कशा पद्धतीने चुकीचं काम या ठिकाणी झालं होतं आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोगस यादी त्या ठिकाणी बनवली होती, आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये या मीरा भाईंदरमध्ये जवळजवळ बघितलं असेल 34,000 नावं त्या ठिकाणी दुबार त्या ठिकाणी नावं केली होती. म्हणजे एक माणूस दोन वेळा मतदान करत होता. त्यानंतर ओवळा माजीवडा 29,082 एवढी दुबार नावं होती. त्यानंतर कोपरी पाचपाखाडी येथे 21,000 दुबार नावं होती. त्यानंतर ठाणे विधानसभा 16,760 नावं होती. त्यानंतर ऐरोली विधानसभा 39,000 नावं होती आणि बेलापूरमध्ये 25,000 नावं होती. अशी टोटल मिळून 1,66,000 अशी या ठिकाणी दुबार नावं, जेणेकरून त्या मतदारांनी एका ठिकाणी मतदान करून दुसऱ्या यादीमध्ये जाऊन ते हे पुसून त्या ठिकाणी दुसऱ्यांदा जाऊन मतदान करा, अशा पद्धतीने या ठिकाणी बोगस दुबार नावं या ठिकाणी टाकली होती. त्याचबरोबर काही ठिकाणी मशीन ज्या होत्या ह्या 12 तास चालून सुद्धा त्या ठिकाणी 99% त्या मशीन्स बॅटरी त्याची दाखवत होते. 12 तास एखादा मशीन चालल्यानंतर, आणि यांच्या 17C मध्येच नोंद केलेली आहे. 17Cचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी 99% त्या ठिकाणी दाखवत. त्यानंतर काही ठिकाणी ह्या मशीन्स 5:29 बंद केल्या. या 17Cच्या रेकॉर्डच्यामुळे आम्हाला या सर्व गोष्टी समजत आहेत, त्यांचाच रेकॉर्ड. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दुबार नावाच्या नावाखाली त्या ठिकाणी ही बोगस 1,66,910 एवढं मतदान त्या ठिकाणी लोकसभेला त्या ठिकाणी केलं होतं. त्याचबरोबर कित्येक ठिकाणी ज्या मतदारांची या ठाणे लोकसभा मतदारसंघ कित्येक लोकांची नावच नव्हती. काही ठिकाणी तर समजा एक अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटमध्ये समजा 12 फ्लॅट असतील तर 12 फ्लॅट इंटू 5 इंटू जर केलं तर किती व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी 60 व्हायला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी 150 ते 200 नावं त्या ठिकाणी ॲडिशनल टाकलेले, ती लोक तिथे राहत सुद्धा नाही, अशी सुद्धा हे दाखवले. आज तुम्ही बघितलं असेल, आज संपूर्ण या तुम्ही बघितलं असेल ही ठाणे विधानसभेचा हा विषय आहे. आता हे इथे बघा तुम्ही, अग्रवाल राधा अशोक इथे दाखवलं 49 वय, इथे दुसरं परत या यादीमध्ये अग्रवाल राधा अशोक 64 दाखवले वय, इथे तिसऱ्या ठिकाणी अग्रवाल राधा अशोक 49. अशा पद्धतीने तीन तीन ठिकाणी त्या ठिकाणी या यादींमध्ये नावं टाकलेली आहेत, म्हणजे ते काही ठिकाणी दुबार केलेले आहेत. अशा पद्धतीने आज आम्ही सबंध कलेक्टर साहेबांना ही संपूर्ण 148 ठाणे विधानसभा मतदारसंघातले या ठिकाणी दुबार नावाची ही सबंध यादी, हे काम इलेक्शन डिपार्टमेंटचं आहे, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी मतदारांना या ठिकाणी हे सर्व काम करावं लागतं. जर आमच्यासारख्या यादी काल प्रसिद्ध झाली आणि जर आमच्याकडे यंत्रणा नसताना सुद्धा जर आम्ही ही जर एवढी दुबार नावं जर काढू शकतो, तर आज त्यांच्याकडे यंत्रणा असून हे सर्व तिथे डोळे मिटून त्या ठिकाणी काम केलं जात आहे. आणि या ठिकाणी आम्ही त्यांना हे सबंध निदर्शनास आणून दिलेलं आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये पकड जरा, ऐरोली मतदारसंघामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर या ऐरोली 39,590 दुबार नाव आहेत. ही एवढी दुबार नावाची अख्खी लिस्ट आम्ही इथे आणून दिलेली आहे. हे आमचं काम आहे. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काही यांनी गैरप्रकार करून या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून जो लोकांचा विश्वासघात या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचा पर्दाफाश करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना पुराव्यासकट या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आज तुम्ही हे जे केलेत लोकसभेला ठीक आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचे प्रत्येक मतदार जे काय आमचे कार्यकर्ते आहेत हे सक्षमपणे एका यादीमध्ये 20-20 लोक आमची काम करतायत. आणि ह्याच्या पुढे म्हणजे काही ठिकाणी तर मतदारांची नावं घुसवण्याकरता सुद्धा पैसे घेतले जातात, त्या ठिकाणी बोगस नावं टाकण्यासाठी सुद्धा पैसे घेतले, हे सुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि जो काय हे चाललेलं आहे हे थांबवा संबंधित अधिकाऱ्यांना. एक तर अधिकारी ओवळा माजिवड्याचे त्यांनी आम्हाला या ठिकाणी पत्र दिलं होतं की हे तुम्हीच करा, बीएलओच्या ना घेऊन ही नावं कमी करणं हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. आज जनतेचा करोड रुपये या इलेक्शन कमिशनरच्या माध्यमातून, या निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जनतेच्या पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी खर्च करतोय, परंतु त्याचा गैरवापर या ठिकाणी झालेला दिसतोय आणि म्हणून त्यांना आम्ही हे दिलेलं आहे. लोकसभेला तुम्ही केलात, हे विधानसभेला आम्ही खपवून घेणार नाही. या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांवरती आम्ही गुन्हे दाखल करू, त्या त्या लोकांकडे आम्ही रस्त्यावर उतरू, हा संबंध त्यांना निर्वाणीचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे.